श्रद्धा और सबुरी हा शिवसेना उपनेते संजय पवार यांचा मोबाईल स्टेटस असतो. शिवसेनेवर श्रद्धा ठेवून गेली 36 वर्ष त्यांची वाटचाल सुरू आहे. मात्र यावेळी जिल्हाप्रमुख पदावरून मतभेद झाल्यानं त्यांनी उपनेते पदाचा राजीनामा देण्याची भूमिका घेतली. यावर आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संजय पवार, विजय देवणे यांच्याशी चर्चा केली. यामध्ये ठाकरे यांनी आपण घेतलेला निर्णय दुरुस्त करण्यास थोडा वेळ द्या असं सांगत ठाकरे यांनी पवार यांना शिवसेनेवर श्रद्धा ठेवून कार्यरत राहण्याचा सल्ला दिला. यावर पवार यांनीही सबुरीचं धोरण स्वीकारलं. स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची नियुक्ती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. त्यामुळे जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. संजय पवार हे सुद्धा नाराज झाले आणि त्यांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं प्रसार माध्यमांसमोर जाहीर केलं. यामुळे जिल्ह्यात निर्माण झालेल्या पेच प्रसंगावर तोडगा काढण्यासाठी आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संजय पवार, विजय देवणे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर मुंबईत मातोश्रीवर चर्चा केली. यामध्ये ठाकरे यांनी आपण आत्ताच हा निर्णय घेतलाय, त्यामुळे लगेचच तो बदलणं योग्य ठरणार नाही, निर्णय दुरुस्त करण्यासाठी थोडा अवधी द्या असं सांगितलं. तसंच शिवसेनेवर श्रद्धा ठेवून कार्यरत राहण्याचं आवाहन केलं. या आवाहनाला संजय पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सबुरीचं धोरण स्वीकारलंय. त्यामुळे उपनेते संजय पवार यांचा मोबाईल स्टेटस असलेली साईबाबा यांची श्रद्धा और सबुरी ही शिकवण शिवसेना ठाकरे गटात प्रत्यक्षात आल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळं शिवसेना ठाकरे गटात सोमवारपासून निर्माण झालेलं हे वादळ सध्या तरी थंड झाल्याचं दिसून आलंय.